हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही साईबाबांचं दर्शन घेतलं आणि आता आलेलो आहोत इकडे वती डोंगरावर खंडोबाच्या मंदिरामध्ये. हा आहे तो साईबाबांचा प्रसाद आहे. आणि आता आम्ही घरी चाललेलो आहोत सोनेवाडीला. तर म्हटलं चला आता जाता जाता इथे दर्शन घेऊया, नंतर आम्हाला कर्याला पण जायचं आहे तिथे कानिफनाथांचं दर्शन घेण्यासाठी. तर तुम्हाला इकडचा पाठीमागचा व्ह्यू दाखवते. आणि हे बघा इकडे आमची शूटिंग चालू आहे. काय बाळा? हो जा ना, आपण तिथूनच जाणार आहे. तर एवढं आम्ही ना अर्ध जे अंतर आहे ते गाडीवर आलेलो आहोत. आणि कुठे तुम्ही? इकडनं घ्या, इकडनं.
बाबा सगळ्यांच्या रस्त्याने जाऊ ना.
आणि हे शूटिंग करताय.
बाबा ओ बाबा दगडांवाला
तर तुम्हाला मंदिर दाखवते एकदा, बघू शकता.
इथून जाऊ.
इकडे इथं इथून जाऊ ना बाबा आपण. आणि गाड्या बघा, गाड्यावरती येतात ते अशा. पण आम्ही नाही आलो कारण आम्ही चार जण होतो एका स्कूटीवर आणि भीती वाटते ना एवढं पूर्ण वरती चढायचं म्हटल्यानंतर. मग आम्ही थोडीशी खाली लावली गाडी, म्हणजे अर्ध्या रस्त्यापर्यंत आलो आणि अर्धा रस्ता आता पायी पायी चाललेला आहोत इकडे. आज आहे दसरा, तर घरी मस्त पूजा वगैरे केली. बापरे दमलाला. काय बाळा? हा खतरो का खिलाडी. सुरू झाली बाबांचा हात पकडून. आणि फुलं बघा ना किती छान छान फुलं आहेत तिथे. काय रे बाबडा? बापरे ऊन पण खूप पडलंय, वातावरण बघा. आणि एक व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं आम्ही त्या मंदिरात गेलेलो, भक्तिशक्ती मंदिर आहे ते. छान आहे व्ह्यू, खूप सुंदर आहे. पोहोचलेलो आहोत फायनली आम्ही आता वरती. आणि इथे नारळ घेतो. काय आणायचं? पैसे द्या बाबा. दहा. बाबू बॉटल पकड, दे माझ्याकडे दे.
मी नारळ पकडतो दोन दोन.
असा काहीसा व्ह्यू आहे वरती. आणि इकडनं बघा, इकडनं डायरेक्ट वरती गाड्या येतात. सोनू चल इकडे बघ. हो हो दिले दिले. श्रीहू आई नाही ते बाबा आहे, बाबा आहे ते.
बाबा चला नारळ फोडू ना.
असं असं शिंपा उभं फुटलं बघ. असं शिंपडायचं.
महाराज जगदंबे माते हर हर महादेव चिंतामण मोर्या देवगिरी जरा सोन्याची जरी रुपयाचा बारा नगरा निळा गोड अंगवशाल वासुलाल महासुंदर आरती कर नाना पांढरा नवार मोरे जगार का सदानंदाचा येळकोट मोर्या देवगिरी जरा सोन्याची नगरी रुपयाचा बार अमुक नगरा निळा गोड अंगावशाल वासुलाल महासुंदर आरती कर नाना पर पांढरा सवार मोरे जगार का सदानंदाचा येळकोट बोल माळवा बिरवा की जय.
हॅलो,
बाप्पा कडे बाप्पा
आपण नाही आणले कंस. घ्या प्रसाद. फायनली आम्ही खंडोबाच्या मंदिरातून म्हणजे गडावरनं खाली उतरलो आणि आता इकडे आलेलो आहोत आम्ही कानिफनाथांच्या मंदिरामध्ये कर्याला.
आई गडावरून नाही, डोंगर.
हां, त्याला गड म्हणतात. तर जायचं उन्हात नको उभी राहू श्रेयू तू, चल आतमध्ये, आतमध्ये पळ, चल पटकन पुढे जा. इथून जायचं आतमध्ये बाळा, तू उन्हात उभी राहिली.
आम्ही आपण
छान आहे इथं मस्त झाडं वगैरे पण आहे, सावली आहे भारी. आणि माझे मिस्टर ना लहानपणापासून इथे येतात हा करायला, म्हणजे माझ्या सासू आहेत ना त्यांना असे छोटे होते तेव्हा अशी पाठीशी बांधून आणायचे या मंदिरामध्ये. त्यांचं पोट वगैरे दुखलं का त्या बाबांकडे घेऊन यायचे आणि यांना खूप फरक पडायचा. तेव्हापासून यांचा विश्वास आहे या देवांवर. आम्ही नेहमी ना म्हणजे प्रत्येक वर्षी हे तिकडनं आल्यानंतर आम्ही मढीला जात असतो, पण ह्या वर्षी काही गेलो नाही म्हणून आम्ही इथे दर्शन घ्यायला आलेलो आहोत. तुम्हाला दाखवते आतमध्ये मंदिर खूप सुंदर आहे.
आतमध्ये बाप्पा करून तू नको जाऊ.
मी नको जाऊ ना. हां, तुम्ही हे बघा किती छान आहे नवनाथ.
वीरा बाप्पा करून बाहेर आहे पटकन.
जा बा बाळा, तू श्रीला पाठवायचं बाबा आत. जा बाबडा, हे धरा ना.
धर, इथे ताटात ठेव, त्या ताटात ठेव त्याला.
नारळ कुठं पडू?
तिकडे बाहेर थोडा,
बाहेर फोडायचं बाळा.
तिकडे बाहेर बाहेर.
चला निमोनमध्ये आलेलो होतो आणि घरी कॉल केला काकांना, फुलं आहे का विचारायला, तर त्यांनी काही फुलं वगैरे नेलेले नव्हते हार करण्यासाठी. आता आम्ही इथे फुलं घेतोय आणि इथे देवीचं दर्शन घेतो आणि मग निघतो घरी. फ्रेंड हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आता पोहोचलेलो आहोत सोनेवाडीला, म्हणजे माझ्या सासरी. आणि आता वावरात आलेलो आहोत आम्ही, चाललोय. आणि चालता चालताना मला एक सीताफळ सापडलं. माझा अशा गोष्टींवर लय डोळा असतो बाबा. चालता चालता मला दिसलं ते. ए वीरा, हा आमचा वीरा बघा कुठे घुस, बघा आमच्या पुढे पळालाय आणि कुठेही घुसतो कुठे. आता कसं येणार बरं बाबू तू? त्या साईड नाही बघ, तिकड नाही, बघून चल काटे वगैरे. ये ना तिथून चढ ना वरती आता. आणि इकडे बघा सोयाबीन काढली आमची, तर ट्रॅक्टर आला इकडे, तो खाली करायला चाललोय आम्ही. म्हणजे आम्ही नाही करणार आहे, ते लोकच करणार आहे, पण आम्ही बघायला चाललोय. काय बच्चा? नाही नाही काटे नसतं त्याला, चल. चिंचेचं झाड आहे बाळा ते. चल बाबा गेले. आला ना, चल. घरी आलो, घरात गेलो, पाणी पण नाही घेतलं, काहीच नाही. इकडे काका आले होते ट्रॅक्टर खाली करायला, तर म्हटलं चला आपण पण जो हे निघाले, यांना म्हटलं मला पण येऊ द्या, तर मग आम्ही सोबत निघालो. आणि परी पण आधी बोलली नाही मी आजीजवळ थांबते, आणि नंतर बोलते नाही नाही आजी मी जाऊन येते. वीर तर आमच्या आधीच पळाला होता. आणि बघा कसं खाली करते, दाखवते मी तुम्हाला. हे बघा असं मला ना इकडे सोनेवाडीला आल्यानंतर ना खूप पहिल्याचे ते जुन्या काळातले ते लोक असायचे ना, असं खळं करायचे आणि तिथे नंतर ते हाताने कुटायचे वगैरे, धान्य म्हणा बाजरी वगैरे म्हणा, तर ते तसंच आठवते इकडे आल्यानंतर. म्हणजे मी खूप छोटे होते ना त्यावेळेस आमची आजी वगैरे असं करायच्या. श्रीला वीरला पण काहीतरी नवीन बघायला भेटते इकडे आल्यानंतर. बघा कसं खाली करता. इकडे बाजरी झाली, एवढीच झाली. कारण त्याचं कारण सांगते मी तुम्हाला. आम्ही जिथे बाजरी केली ना तिथे कुणाचीच बाजरी नव्हती, मग त्याच्यामुळे ना पक्ष्यांनी खूप सारी बाजरी, म्हणजे जेवढी झाली ना त्याच्या जास्त खाल्ली गेली आहे. आणि एवढे चारच गोण्या बाजरी झाली आम्हाला. हे बघा कसं खाली करताय. खूप कसं ना म्हणजे शेतकरी लोक कसे डोकं लावून काम करतात ना सगळ्या. आपल्यासारखं वरती चढलं असतं ट्रॅक्टरमध्ये, मग एक एक कवळी उचलली असती, खाली टाकली असती.
तर असं काहीसं आहे. आणि इकडे पण वस्त्या आहेत खूप साऱ्या अशा. आणि इकडच्या साईडला आमचं घर आहे. हां, हे जे दिसतंय ना तिथे आमचं घर आहे. श्रेयू कुठे आलीस तू?
अजितो
आजीकडे आली? वा, चल आपण सावलीत उभं राहू. ते येईपर्यंत ट्रॅक्टर खाली पण झाला आणि घरी पण गेला. आता आम्ही पण निघालोय घरी. करायचं, चल लवकर. चला घरी जायचं आता आपण. हा बाबांना म्हणा आम्हाला येऊ द्या बाबा.
बाबा मला उद्या ओ बाबा मला उद्या.
अरे चल चलो. आपली का ती बाजरी परत लाव, परत पेरली होती. मी येणार आहे पोरांना घेऊन सोंगायला. मग एका दिवसात मी सगळी सोंगल.
चलो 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 चलो.
पायी पायी चल बाळा, श्री मोकळा हात सोड आणि चल चल, म्हणजे पडत पडणार नाही आपण.
आई
हा दे टोपी, चल.
आई
कुठे चालले आता? हिला घ्या नाही, माकड चालत नाहीये बाबा. चल पटकन, बाबा उचलून घेतील तुला. पटकन चल.
तू नको येऊ, तू नको येऊ,
ए मी पडणार, मग मी पडणार तुला घेऊन.
तू नको येऊ.
कोण आलं नको येऊ.
हा
हा बाबांना म्हणते. हा
बाबा ना हा म्हणते, मला नाही म्हणते.
बाजरी खाती बाजरी. गुबू गुबू कोंबडी का काय तू?
लय बारीक चावा लागत.
बाजरी खाते बुचकुल भरून भरून. इकडे सोयाबीन काढलेली आमची, म्हणजे तिकडे जी टाकली ती वेगळी आणि अजून एवढी सारी बाकी आहे गोळा करायची. यांनी माणसं लावून इकडे ही काढून घेतलेली आहे म्हणजे माझ्या मावशी काकांनी त्यांनी.
वाट्या ठरवून
आणि इकडे यांच्या गप्पा चालल्या आहेत मस्त, कारण आमचे आता आहो जाणार आहेत आणि आज लास्ट डे आहे आमचा.
सगळेच घेऊन आला
आम्ही गावाला आलेलो आहोत. आता पुन्हा सात महिने कोणी गावाला येणार नाही आहे. म्हटलं चला सगळ्यांना भेटून जावं म्हणून आम्ही सर्वजण आलेलो आहोत आणि दर्शन पण घेतलं मस्त.
हे बघ ना, शेत बघून घे किती छान आहे. बाबाच्या हाताला कळ लागेल. चल खांद्यावर घ्या मग.
बाजरीची भाकर आवडते ना वीरा, त्याचं हे कणीस.
त्याचं हे बघ, हे बघ बाळ, हे बघ खाऊन बघ किती छान लागतं ते. हे बघ असं खायचं, हे बघ, हे बघ बाळा.
ए छी म्हणजे हे बाबा कसे खाताय.
तुला तेच माहिती नाही ना, बाजरीची भाकर रोज करा म्हणून संध्याकाळी.
काळी भाजी असली ना त्याला बाजरीची भाकरच पाहिजे. पोरग जेवतच नाही डायरेक्ट.
पहिले पण नाही तर जेवत नाही, पहिली भाकर देऊन. हे बघ असं बाजरीचं झाड राहतं बघ.
परीने गुबू गुबू खाल्ली बाजरी
बाजरी बा छान लागते.
बुचकुल भरून. बदामाचं झाड नाहीच का घरी? हे का इथंच ठेवायचंय?
लावायचं का मामा?
आपण जाऊ ना घेऊन संगमनेरला झाड.
सांगा मला. खूप बदाम नाही लावू, इथंच लावू. इथं नको, इथंच लावू.
आणि आपलं काम पण चालू आहे, तिथं नाही येणार ते लगेच ट्रॅक्टर वगैरे हे ते.
बदामच झाड नाही लागतो घरात.
उकरता येईल का? कडेने उकरायला लागेल काय?
हे बार लाकूड पाहिजे ना.
तर लाकूड लाकूड लाकूड.
आई, पाणी आणलं का?
काय रे बाबड्या? नाही नाही घरी. बिचारा माझा नवरा किती कष्ट करतोय,
कांदे लावले मी कांदे दिवसभर रोज आणि काय साव सावडीनं कांदे लावायचं, बुजाटे मारायला, कांदे लावायला, पाणी भरायला.
थांब बाबा, मी करू. बाबा, मी करू, मी करू, मी करू, मी करत नाही.
म्हणून तर एवढे भारी दिवस आले आता तुमचे.
मी उकडू दोघं टाका.
आम रे खुडायचं नाही ते.
नको बाबड्या, खुडायचंय का ते? बाबा कशासाठी करताय बाळा?
लय पॅक आहे हो.
बाबा ओलय ना ते निघल बघा बरोबर. असं हा थोडस हे करू. हा
हे बार लाकूड विकूड बघ स्वतःच
फायनली आम्ही झाड उपटलेलं आहे बदामाचं. येस, चला आता घरी जाऊ, मस्त जेवण करू आणि मग आता आम्ही निघणार आहोत संगमनेरला पुन्हा.
खाली एवढी मुळी.
घरी नाही गेलो आम्ही त्यांच्या, फक्त मंदिरात पाया पडलो आणि लगेच आलो. मला वाटलं होतं, पण मला असं वाटलं तुम्ही जर सोबत असते तर मग गेलो असतो. हे एक तर लाजाळू.
टोपी.
ये हे अरे पण
थांब वीर, अजून अजून अजून
तर मी अजून दगड मारतो.
याला खूप बोर आहे बाबा, याला जास्त. वा वा बाबा वा,
मारा.
दगड संपले आमचे.
आपल्याकडे छोटे दगड आहे पण काय कामाचे.
मी पण.
हो लई लईच बोर आहे बाबा.
आज तर आज तर सगळे झाड आहे.
वा, गोळा करा.
बघ, हे मी करेन.
स्वाती मॅडम, काय मग काय चाललंय तुमचं?
आम्ही बघा बोरं सापडले. तुम्हाला किस्सा सांगतो आधी. आम्ही घरनं ना संगमनेरला चाललो होतो आणि जाता जाता मला हे बोरीचं झाड दिसलं. याला खूप सारे बोर आहेत हा.
आई ह्याचं पण काय
ऐक ना, याला खूप सारे बोर आहेत. यांना म्हटलं अहो बोरीच्या झाडाला बोर आहेत म्हणून. मग आम्ही पुढे गेलो, ब्रेक मारत मारत दुसरं बोरीचं झाड दिसलं. तिथे दोन तीन दगड मारले, बोरं काढले आणि आम्ही अर्धा किलोमीटर लांब गेलो, पुन्हा रिटर्न आलो. त्यांना म्हटलं अहो खूप बोर होते, आपण परत जाऊ ना बोरं खायला.
आपण थांबलोय सांग, कुठं कुठं थांबलोय सांग. जंगल बघा,
हा आम्ही ना आता कुरकुंडीमध्ये आहोत.
आई आणि याचं
सर्व जंगल आहे दोन्ही बाजूला.
आणि बाबा मला पुढे सांगू द्या ना काय झालं.
हम्म, बोल ना.
मग आम्ही अर्धा किलो अर्धा किलोमीटर लांबवरून ना परत रिटर्न आलो. यांना म्हटलं चला हो आपण जाऊ. मग मी लगेच गाडी फिरवली आणि ह्या बोरीला तुम्ही बघू शकता खूप सारे बोर आहेत. आणि माहिती का आम्ही पुढे गेलो, जास्त करून ना परीला खूप आवडले. परीने फर्स्ट टाइम हे छोटे बोर आहे ना ते ट्राय केले, खाऊन बघितले. आणि वीर तर खातच नव्हता, वीरला जबरदस्ती त्याच्या बाबांनी खायला सांगितले. दोघांना पण आवडले.
आई दे.
म्हटलं चला परत रिटर्न येऊ आणि घेऊन जाऊ. बाबू खिशात टाकतो तुझ्या वरच्या खिशात टाक ना, टाक ना सोन्या इथल्या खिशात. काय नाही होत त्याला, ओला तर ओला.
नाही दाखव, मला मला खाऊ दे.
श्रेय पकड तू.
खाऊ दे.
तर आम्ही बोरं खायला आलेलो आहोत. बघा तुम्ही, आता तुम्हाला दाखवते जवळ ना. हे बघा, फोटो घ्या, फोटो फोटो.
बाबा, ओ बाबा,
अशा धर, अशा धर स्वाती.
वा.
थांब वीर, थांब आईजवळ.